नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहोत. तर मित्रांनो, शुक्रवारपासून कंटिन्यू आपल्या इथं पुण्यामध्ये पाऊस चालू आहे. आज आहे बुधवार. काल मंगळवारी तर दुपारी 3:30 वाजल्यापासून पाऊस पडत होता.
रात्रभर.
रात्रभर, दुपारपासनं पाऊस, पर संध्याकाळी रात्रभर पाऊस. आता पहाटं पहाटं पुण्यामध्ये पाऊस बंद झालेला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा कमेंटमध्ये. तर मित्रांनो, काही इथं जयदीप बसलाय. मित्रांनो, काही सारखं तोंडात बोटं घालतोय. ह्याला काय तर औषध आहे का बघा. सारखं तोंडात बोटं घालतोय. येते हे बटन दाब ग. आहे औषध आहे का बघा. हे तोंडात बोटं न घालण्यासाठी काय करायचं? हां हां. तर मित्रांनो, कोण आले बघा आपलं गावाकडनं.
काका, मी आलो गावावर.
आपल्या व्हिडिओमध्ये एक जण मिस होतं. हा हा, कोण आले? कुठे गेला होता तू?
गावाला.
कुशाला?
असं.
हा.
ओके काका, इकडे बघा.
ओके, तर अनुदादा पण आलाय.
ओके, मी एका भूताला हाय केलं आणि मम्मीला तसं करायला लागलं.
हा, होय. आता आपला अनुदादा नव्हता, भैया नव्हता व्हिडिओमध्ये. गावाकडनं आलेत आता ते व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, भैया आपला खूप दिवसात गावाकडनं आलाय. हाय मित्रांनो करा मग.
हाय मित्रांनो, तुम्ही कसे?
तुम्ही कसे विचार. मी बरा आहे म्हण.
मी पण आहे.
हां.
चल चल.
तर मित्रांनो, जयदीप आलेला आहे उद्याच्याला. आयुष आणि जयदीप, आयुष आलेला आहे आणि जयदीप आणि आरोही उद्याच्याला गावाला जाणार आहेत. हां, इकडे खेळ, इकडे उजेडात इकडे खेळ, इकडे खेळ ना. असं गोल गोल फिरून दाखव बघ मित्रांनो, गोल गोल फिरून दाखव.
कमरात टाकून गोल गोल फिर.
हां,
बायला मी.
भांडणं करायची नाही का? हां, बघा बघा कसं खेळायचं.
चल.
चिवलय भारी खेळतो.
अयो अयो अयो, किती छान, व्हेरी गुड.
आता मी.
आता भैया पण खेळतोय.
भैयाला येतच नाही.
हा येतोय की. वा वा वा, व्हेरी गुड, मस्त. भैयाचा दात पडला गावाला गेल्यावर. दाखव दाखव इकडं.
तिथंच पडलाय की.
हा, दात पडलाय बघा गावाला गेला.
पप्पा, आता वाकडा दात येतोय.
इथंच पडलाय.
हा, नीट नीट जाऊ, नीट जाऊ. हा, लांब ना. हा थांबा, जवळ येऊन जाऊ.
पप्पा, पप्पा,
हां हां हां, बघू
आता मी डान्स करत होते, डान्स करत करत
बाय मागं सर तिला खेळू दे.
डान्स राहू दे माझे खेळ.
हा
डान्स करत करत पण भिडू शकते.
हां हां, बघू.
सुट्टी का?
हां
हात वरती करू ना.
हां, गुलाबी साडी अन लाली लाल लाल गुलाबी साडी. आहा, छान छान, किती मस्त इथे बघा.
अरे लय छान फिरवते आरोही.
हा का का आता आता आयुषचं आता काय करतो रे तू?
अरे बोटा जेवण.
ए, काय करतो? शाळा कधी चालू होणार आहे?
पप्पा, ओ पप्पा,
16 जून.
हा
मित्रांना जातो आधी.
गप बस मित्रांनो दाखव.
मग जय आयुष दादा खेळतो, दाखव आयुष खेळ. आहा, वा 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 वा, किती भारी हुशार पोर आहेत हा.
असं येत आहे ना.
किती मस्त
आता शाळेत गेल्यावर डान्स म्हणतात, डान्स करा.
किती मस्त खेळतात हा. किती मस्त येते बघा मुलांना, किती भारी, एक नंबर.
तर मित्रांनो, जयदीप, तुला खेळायचं नाही का?
जा. काय?
तुला खेळायचं नाही? तोंडात बोट घालायची नाही, घाण असते, शी असते शी.
नाही.
कोरफड काय करायचं?
कोरफड लाव त्याच्या हाताला, कोरफड कोरफड लावली ना मग ती बरोबर ती हाताला लावते.
दे.
सारखी उठ्या बसल्या तोंडात बोट घालतो नुसतं सारखी. काय
नंतर मसाला लावणार आहे, मिरची मिरची असं असं चुर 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 चुर.
पप्पा, आमचं जातो. आमचं पण जातो वरती.
किती वेळा तुमचा आता इकडे तू सांग.
जातो.
मित्रांनो, मी उद्याच्याला गावाला जाणार आहे. आम्ही गावाला जाताना तुमचे व्हिडिओ पाठवू, दाखवतो. हां, परत.
आम्ही आता व्हिडिओ मध्ये दिसणार
पप्पा,
हां.
नाही.
आपण ती लिलवीत ना तेवढा व्हिडिओ काढतोय.
हां, सांगा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा,
ती पण झाली. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा,
आमच्या व्हिडिओला लाईक
शेअर करा.
कमेंट शेअर करा, आमच्या चॅनल
आमच्या चॅनल सबस्क्राईब करा.
आमचे अजून लाईक करा.
सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
अरे वा. तर मित्रांनो मित्रांनो त्यांच्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला तर बाय. व्हिडिओ आवडला तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
हां हां हां
टोमॅटो मध्ये
चला.
तुमच्याकडे पाऊस आहे का?
हाय की.
होय, मित्रांच्या तिकडे पाऊस नाही आहे.
आमच्या इथं बडा बडा पाऊस पडतो.
होय, बापरे. आणि मी काय म्हणतोय, पावसात खेळायचं नाही, चिखलात जायचं नाही. काय चिक नाही नाही, चिखलात जायचं नाही, पावसात नाही, ताप येतोय.
शिव जायचं.
बघू तुझं काय म्हणणं, काय करायचंय, कशाला ताप येतोय?
जायचं. पप्पा.
नको नको, सर्दी होती, ताप येतो, जायचं नाही बरं का. ए भयाला मारायचं नाही, भांडणं नाही करायची, भांडणं नुसतंच करायची.
काका, म्हणजे तुला ट्रॅक्टर आणलाय.
ट्रॅक्टर आणलाय? होय. अयो बघ जयदीपला माझा ट्रॅक्टर.
आता काय करायचं?
हा, अनुच बघ, येतंय का अनुजला? बघ, अनुज आमचा लाजायला लागला. गो का मारतो रे पोटावर?
काका, काका,
हा,
शाळेत पोरं काय म्हणते तुला?
काका,
काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणते? व्हिडिओ काढता म्हणतोय. बघा मित्रांनो, बघा आमचे आहे ना सबस्क्रायबर आम्हाला भेटले होते, आम्हाला नव्हते भेटले, अनुजला भेटले होते सबस्क्रायबर. अनुजला म्हणले तुमचे व्हिडिओ छान असतात म्हणून तो हा तो व्हिडिओ बघितले, तुम्ही व्हिडिओ काढता का असं म्हणलं अनुजला.
मला पण.
त्याच्यामुळे अनुज आहे ना आता व्हिडिओमध्ये यायला नको म्हणतोय, लाजतोय ते खेळताना. तर कोण भेटलं होतं?
हा,
मुलं का? होय. काय म्हणले, तुम्ही व्हिडिओ काढता?
माझे पण, माझे पण.
होय.
समजे बाय.
मित्रांनो बघा, आमचे सबस्क्रायबर आम्हाला भेटले होते, मग आम्हाला नाही, अनुजला भेटले होते. अनुजला म्हणले होते की हा काय, अनुजला म्हणले की तुम्ही व्हिडिओ काढता का? तर अनुज आता म्हणतोय की मला नको बाबा, मी भेटतो.
पप्पा,
त्याला काय तर आपले सबस्क्रायबर आहे, आपले युट्यूब फॅमिली, युट्यूब फॅमिली.
काका, कमटी बैल.
हां, दिसतंय की. हां, तर ठीक आहे, पाऊस खूप आहे आज सुद्धा, वातावरण पावसाचं आहे.
आमचे
पावसामध्ये कुठं जाऊ नका. काय पावसामध्ये कुठं जाऊ नका, घरात खेळा.
खेळ पहिलं. पप्पा, तुम्ही आमच्या व्हिडिओ.
हा ह्याचं काय जाणार आहे आता कसं?
बाबा, मी व्हिडिओ काढतो.
माझा ऐका. ए, इकडे बा, इकडे व्हिडिओ मध्ये आता शेवट करायचा आपल्याला.
व्हिडिओ काढतो.
इकडे पावसामध्ये, इकडे मला सांगायचं सगळ्यांनी, पावसामध्ये बाहेर जायचं?
नाही.
चिखलात खेळायचं?
नाही.
ओके, जायचं म्हणतोय माकडा. मग मला सांगा, पाणी आल्यावर घरात बसा, भांडणं करायची? भांडणं नाही करायची, घरात बसत हाणायचं नाही एकमेकाला. सगळं सांगून जावं लागतंय, नाहीतर हे हिले आगाय, हिले आगाय, हे हिले आगाय आणि ही पण आगाय, हे भांडणं करते. बरं बरं, हाणामारी करायची नाही बरं का. पण मर करायची नाही काय?
नाही.
गावाकडच्या चिवला पण तसं मारायचं, लय मारायचं.
मारायचं नाही, आपली बहीण असते.
तिला तो पण काढलंय.
बघ की गावाकडच्या चिवला ती ताप आला तिला बिचारीला लेकराला.
होय. मारायचं नसतं. मारायचं नसतं. तर बघा, चला मित्रांनो, आमचे व्हिडिओ लाईक करा. उद्याच्याला आम्ही गावाला जाताना तुम्हाला आणखी आमचे व्हिडिओ, प्रवासाचे व्हिडिओ दाखवतो.
माझा ब्रश आहे का कलरचा? मग गावाला नेलता, ब्रशला लिपस्टिक लावून लावायची तोंडाला.
नेल्यावर तिनं काय करल रे?
होय, लिस्टिप तिला वाटलं बरं लिस्टिपच आहे. हं? काय करतो, काय करतो?
Hello hello.
चला तर मित्रांनो, बाय. ए, बाय करा, बाय बाय. तिला बाय कर, बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye bye.